नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती हिंगणघाट प्रत लाल 4592 क्विंटलची आवक, किमान दर 6000, सर्वसाधारण 7600 तर कमाल 7675 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर बाजार समिती प्रतलाल 5671 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 7337 तर कमाल 7450 रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती 2850 क्विंटलची आवक, किमान दर 6695, सर्वसाधारण 7170 तर कमाल 7450. जालना बाजार समिती प्रत पांढरा 1420 क्विंटलची आवक, किमान दर 6900, सर्वसाधारण 7200 तर कमाल 7300 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती प्रत लोकल 770 क्विंटलची आवक, किमान दर 6500, सर्वसाधारण 6850 तर कमाल 7200 रुपये प्रति क्विंटल. चांदूर बाजार प्रतलाल 738 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7160 तर कमाल 7440 रुपये प्रति क्विंटल. कर्जत अहमदनगर परत पांढरा 619 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7100 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती मंगरुळपीर प्रतलाल 553 क्विंटलची आवक, किमान दर 6650, सर्वसाधारण 6875 तर कमाल 7130 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, अशा आहे आजचे तूर बाजार भाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.